राज्यात महाविकास आघाडीचं सरकार यावं, एकनाथ खडसेंनी सांगितलं कारण, म्हणाले महायुतीचा अनुभव चांगला वाटत नव्हता. आमदार एकनाथ खडसे यांनी महाविकास आघाडीचं सरकार यावं असं वाटत असल्याचं म्हटलंय. मागच्या काही दिवसांमधील आणि महिन्यांमधील महायुतीचा अनुभव चांगला वाटत नाही. महायुती सरकार आल्यापासून हे सरकार फोडाफोडीचं राजकारण करत आहे. सूडबुद्धीने ईडी, सीबीआय सारख्या कारवाया करत आहे. उट्टे काढण्याचं काम करत असल्याने जनतेची कामं होत नाहीत. लाडकी बहीण योजनेला सेहेचाळीस हजार कोटी द्या आणि त्यासोबतच सेहेचाळीस हजार कोटी रुपये धरणे, रस्ते निर्मितीसाठी द्या, म्हणजे त्यातून स्थायी मालमत्ता निर्माण होईल आणि त्यामुळे हे सरकार जावं आणि महाविकास आघाडी सरकार यावं असं आपल्याला वारंवार वाटत असल्याची प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजना सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणली असल्याचं जनतेलाही कळतंय. ही योजना आणायची होती तर पाच वर्षापूर्वीच आणली पाहिजे होती, असंही एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे. या योजनेला आपला विरोध नाही, मात्र इकडे केलेला खर्च हा नॉन प्लॅन खर्च आहे. एवढाच खर्च जर धरणे उभारणी, रस्ते निर्मितीसाठी केला असता तर त्यातून रोजगारही निर्माण होऊ शकणार आहे आणि त्यासाठी हा प्रयत्न करायला हवा, असंही एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.